युगे अठ्ठावीस विटेवरी उभा मग पांडुरंगाला ही वीट दिली तरी कोणी? याची अशी आख्यायिका आहे, भक्त पुंडलिकाची मातृपितृ भक्ती इतकी अमर्याद होती की एकदा भगवान श्री कृष्णांनाही पुंडलिकाच्या घरी जाण्याचा मोह झाला. भगवान श्रीकृष्ण पुंडलिकाच्या घरी पोहोचले तेव्हा पुंडलिक आपल्या आई वडिलांची सेवा करत होते. तेव्हा श्रीकृष्ण पुंडलिकाच्या घराबाहेरूनच हाक मारतात, पुंडलिका मी आलो आहे. देव आपल्या घरी पाहुणे म्हणून आलेले पाहून त्यांना खूप आनंद झाला, पण त्यांचे मन जराही विचलित झाले नाही. त्यांनी आपल्या जवळ पडलेली एक वीट देवाला उभं राहण्यासाठी दिली आणि ते आपल्या आई वडिलांच्या सेवेत लीन झाले. आई वडिलांची सेवा केल्यानंतर bhakt pundalik भगवान श्री कृष्णांसमोर गेले आणि त्यांच्याकडे क्षमा मागितली. त्यांची मातृपितृ भक्ती पाहून भगवान श्रीकृष्ण खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी पुंडलिकाला वरदान मागायला सांगितले. ते अतिशय भक्तियुक्त अंतःकरणाने म्हणाले, देवा मला माझ्या प्रपंचासाठी काहीही नको, मला फक्त तू हवा आहेस. आता जसा तू उभा आहेस तसा सतत तुझ्या भक्तांसाठी येथे उभा राहा आणि त्यांना तुझे परमपवित्र दर्शन सतत घडू दे. त्यावर पांडुरंग तथास्तु म्हणाले. तेव्हापासून परब्रह्म पांडुरंग कमरेवर हात ठेवून विटेवर उभे राहून अठ्ठावीस युग भक्तांना दर्शन देत आहेत. पुंडलिकामुळेच अमृताचा हा ठेवा भक्तांच्या हाती लागला आहे. धन्य ते पुंडलिक आणि धन्य त्यांची मातृपितृ भक्ती. म्हणूनच तर म्हणतात,
पुंडलिकासाठी देवा येथे आलासी, विटेवरी नीट उभा करकटेसी, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, हो हो भक्त मंडळी.